सुरू आहे. तर आता बक्षीस वितरण कार्यक्रम नुकताच आता लगेच सुरू होईल. तर सर्व आधी विनंती आहे की जे शिक्षक आहेत त्यांना की त्यांनी स्टेजच्या डाव्या बाजूला या कृपया, त्यांना विशेष भेट देण्यात येईल. सर आहेत का कोण कोण या ठिकाणी? सर कृपया पुढे या ठिकाणी शिक्षक जे आहेत
शिक्षक शिक्षिका वगैरे
आपल्या शाळेचे शिक्षक जे असतील त्यांनी हा घ्या, त्यांना छोटंसं भेट देण्यात येईल. हां येस, किंवा वर सर वरती या वरती कोण आहे? तर मी विनंती चैतन्य जीवन प्रभू आणि कृष्णाप्रभू यांनी कृपया त्यांना म्हणजे थोडं भेट म्हणून आपला एक त्यांनी सुद्धा सहकार्य केलेलं आहे.
या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. भगवद्गीता प्रज्ञाशोध परीक्षा की ही परीक्षा जी आहे ही परीक्षा घेण्याचं महत्त्व आणि परीक्षेविषयीची थोडक्यात माहिती मी देणार आहे. तर सर्वात सुरुवातीला ही जी परीक्षा आहे भारतातील आंध्र प्रदेश या राज्यामध्ये श्रीमान सांब प्रभू जे आहेत इस्कॉन विशाखापट्टणमचे अध्यक्ष, त्यांनी चालू केली होती 2009-10 साली. आणि त्यानंतर भारतातील प्रत्येक राज्यामध्ये काही इस्कॉनचे भक्त आहेत त्यांनी ही परीक्षा चालू केली. आणि 2011 सालापासून मी इस्कॉन बीड या ठिकाणी ही स्पर्धा परीक्षेचं छोट्या रूपामध्ये जिल्हास्तरीय चालू केली. त्यानंतर आजपर्यंत या भगवद्गीता प्रज्ञाशोध परीक्षेमध्ये वैयक्तिकरित्या माझ्या मार्गदर्शनाखाली जवळजवळ 15,000 विद्यार्थ्यांपर्यंत ही भगवद्गीता प्रज्ञाशोध परीक्षा 4 जिल्ह्यामध्ये बीड, उस्मानाबाद, सोलापूर, लातूर, अहमदनगर आणि यावर्षी आम्ही ही पाचोरा तालुक्यामध्ये जळगाव जिल्ह्यात घेतली आहे. तर याचा थोडक्यात विश्लेषण सांगतो की आतापर्यंत ज्या मी स्पर्धा परीक्षा घेतल्या या गीता स्पर्धा परीक्षेमध्ये, त्यामध्ये मी भरपूर बदल केले विद्यार्थ्यांच्या अनुसार, शिक्षकांनी काही मला मार्गदर्शन केलं त्यानुसार. आणि यावर्षी ज्यावेळी आम्ही 2 डिसेंबर रोजी ठरवलं की ही स्पर्धा परीक्षा पाचोरा तालुक्यामध्ये घ्यायची, त्यावेळी साधू कृपा प्रभू असतील, प्रेमवर्धिनी माताजी असतील, त्यानंतर भक्तवत्सल निताय प्रभू असतील, तर त्यांनी मदत केली या कार्यक्रमाला सहकार्य करण्यासाठी. आणि विशेषतः 31 शाळांमधून आपल्या या पाचोरा तालुक्यामधून जवळजवळ 1400 विद्यार्थी जे आहेत, 1375 इतके विद्यार्थी या परीक्षेमध्ये सहभागी झालेले आहेत. आणि यापैकी मला सांगण्यास आनंद होतो की आपल्या पाचोरा तालुक्यामधील, पाचोरा शहरामधील the world English school Pachora या शाळेमधून 136 विद्यार्थी जास्तीत जास्त या परीक्षेला बसलेले आहेत. त्याच्या खालोखाल जर म्हणायला गेलं तर शिंदे इंटरनॅशनल स्कूल पाचोरा त्यांचे जवळजवळ 95 विद्यार्थी, त्यानंतर निर्मल इंग्लिश स्कूल 85, त्यानंतर गुरुकुल इंटरनॅशनल स्कूल 95, त्याचबरोबर PK Shinde school 86 आणि श्री गोसे हायस्कूल 83 अशी ही जी मेजर शाळा आहे त्या शाळांनी आम्हाला जवळजवळ 100पर्यंत विद्यार्थी जे आहेत एका शाळेमधून अशी स्ट्रेंथ दिलेली आहे. परीक्षेसाठी विद्यार्थी बसलेले आहेत. आणि आज तो सौभाग्याचा दिवस, सौभाग्याचा यासाठी की आपण जे आहे झाड लावतो आणि झाड लावल्यानंतर फळ ज्यावेळी येतं त्यावेळी आपल्याला आनंद होतो. आणि या परीक्षेचा बक्षीस वितरण समारंभ जो आहे तो या ठिकाणी इस्कॉन पाचोरा तर्फे आम्ही सांगत आहोत. तर जे विद्यार्थी या परीक्षेला ज्यांना फोन आलेला आहे आणि इयत्ता 5वी ते 7वी आणि 8वी ते 10वी अशा दोन गटामधून जे विद्यार्थी प्रथम, द्वितीय, तृतीय आणि 2 उत्तेजनार्थ विद्यार्थी आले असतील तर त्यांनी काय करायचं आहे की आपलं एक आयडेंटिटी घेऊन स्टेजच्या डाव्या बाजूला संपर्क साधायचा आहे. आणि यानंतरचा जो कार्यक्रम आहे तो बक्षीस वितरणाचा त्वरित चालू होईल. त्याच्या अगोदर जे शिक्षक वृंद असतील त्यांनी तर जे शिक्षक वृंद असतील त्यांना मी विनंती करतो की स्टेजच्या उजव्या बाजूला त्यांनी आमच्या समोर संपर्क साधायचा आहे की त्यांचं काही थोडं 1-2 मिनिटामध्ये ते मनोगत सांगू शकतात, त्यांचा आम्ही सत्कार करणार आहे.
तर या ठिकाणी मी थांबतो आणि पुन्हा श्रीमान.
आपण जर उपयोग घेतला, त्याचं वाचन केलं, पठण केलं आणि मग ती भगवद्गीता प्रज्ञा, ती बुद्धी आपल्याला प्राप्त होते. जे भगवंतांनी गीतेमध्ये सांगितलं आहे, तेषां सततयुक्तानां भजतां प्रीतिपूर्वकं ददामी बुद्धियोगम तम येन माम उपयांती ते, की जो माझं स्मरण करतो त्याला मी बुद्धी प्रदान करतो, प्रज्ञा. असं भगवद्गीतेमधून आपल्याला प्रज्ञा बुद्धी प्राप्त होते आणि त्याची परीक्षा, मग थोडी परीक्षा एक प्रकारे घेतली जाते आणि त्याद्वारे आपल्याला ज्ञान आकलन होतं, अंदाज येतो, आपण अभ्यास करतो. झाले का नाही? कोण कोण आहे? हात वर करा. पास झालेले विद्यार्थी. अरे वा, शाबास. तुम्हाला धन्यवाद. तुमचा त्यासाठीच कार्यक्रम ठेवलेला आहे की आपलं अभिनंदन करण्यासाठी ज्या शिक्षकांनी यात सहभाग दिला आहे, पालकांनी सहकारी सहयोग दिला आहे, मुलांना मार्गदर्शन केलं, त्यांचं आभार प्रदर्शनसाठीच कार्यक्रम आहे. तर आपण ते समजून घेणं आवश्यक आहे. समजून उमजून प्रत्येक कार्य करत असतो आपण, तर गीता पण समजून उमजून घेतली पाहिजे आणि त्याचं जीवनामध्ये आचरण करणं आवश्यक आहे. तर थोडक्यात मी पूर्ण वेळ घेत नाही, फक्त GITA काय आहे गीता म्हणजे GITA. G म्हणजेच काय? गोल. आपला उद्देश काय आहे? तर जीवनाचा उद्देश आधी ठरवणं आवश्यक आहे. कुठे जायचंय, काय जायचंय? समजा आता आपण पाचोरा स्टँडवरती आहे, तिथून कुठे जायचंय ग? एक बस पाहिली फक्त, जायचं कुठे आपल्याला? तो म्हणे धरणगाव, काही ना वरणगाव. मग ते काय दोन्ही विरुद्ध बाजूला आहे, कुठे जायचंय मग? मग तर या बाजूला बसचं तोंड आहे, त्या बाजूला बसलं चालेल का? तसं नाही, बसची पाटी वाचावी लागेल, ज्ञान असावं लागेल. आपला उद्देश कुठे जायचा आधी ते उद्देश आणि ती बस पाटी जर मॅच झाली त्याप्रमाणे बसून आपण जाऊ शकतो. आणि चुकीचं गेलं तर मग मध्ये उतरवतील आपल्याला, त्याने आपल्याला त्रास, त्या प्रवाशांनाही त्रास, कंडक्टरलाही त्रास. म्हणून विचारपूर्वक पाहून घेणं, समजून घेणं आवश्यक असतं. असं नाही की कुठल्याही डब्यात बसा तुम्ही, ती बस कुठे जाईल, वरणगाव नाही तर धरणगाव. पण तसं नाही, आपल्याला ते पाहून घ्यायचंय, वाचून समजून आपला उद्देश आपल्याला आधी पक्का करायचा आहे. ते म्हणजे goal gives meaning to life तसं सुद्धा म्हणता येईल. आपल्या जीवनाला ते एक आपल्याला अर्थ प्राप्त होतो गीतेद्वारे. GI म्हणजे इल्युमिनेशन the path, गोल उद्देश आणि इल्युमिनेशन, त्याला बोधामृत, ज्ञान, प्रज्ञा ही आवश्यक असतं. कुठे जायचं आहे, कसं जायचं आहे, कोणाकडे जायचं आहे, कोणामार्फत जायचं आहे, किती वेळ लागेल, ती प्रज्ञा, ते ज्ञान असणं आवश्यक आहे. इल्युमिनेशन म्हणजे ते मार्ग प्रज्वलित होणं आवश्यक आहे, दिसणं आवश्यक आहे. नंतर टी फॉर ट्रान्सफॉर्मेशन, परिवर्तन होणं आवश्यक आहे. उद्देश ठरला, मार्ग पण आपल्याला समजला, ज्ञान झालं, पण काय परिवर्तन, काहीतरी बदल होणं आवश्यक आहे. नाहीतर कालचा गोंधळ बराच होता.
बराच होता.
पुढे सांगत नाही मी, म्हणा आम्हाला म्हणत असं नाही, तर आपण वाचन त्यातलं परिवर्तन बदल झाला पाहिजे. लहान मुलगा समजा पहिलीचा मुलगा दुसरीत गेला, पाचवीत गेला, बदल होतो की नाही विचारांमध्ये? 11वीत गेला, नंतर 12वी, ग्रॅज्युएशन, हळूहळू बदल होतो, शरीरामध्ये बदल होतो, विचारांमध्ये बदल होतो, परिवर्तन तो एक नियमच आहे संसाराचा, ट्रान्सफॉर्मेशन. आणि शेवटचं हे म्हणजे अराईज लव किंवा अफेक्शन किंवा मग ऍक्शन, काहीतरी कार्य त्याने केलं पाहिजे समाजासाठी, धर्मासाठी, आपल्या शाळेसाठी. आता आपले काही या ठिकाणी बसलेले समोर व्यक्ती आपल्या शाळेमधले तिथलेच आहेत, जगन्नाथ प्रभू वगैरे बरेच भक्त, त्यांना त्या शाळेसाठी ते प्रयत्न करतायत की आपल्याला जे मिळालं आहे आनंद ते आपल्या शाळेतील आपल्या विद्यार्थ्यांना, आपल्या गावातील व्यक्तींना, आपल्या सहकाऱ्यांना देणं आवश्यक आहे. जे चांगल्या गोष्टी आपण ह्या इतरांना देत असतो ते आपण शिकतो, ते आपल्याला अफेक्शन, आपलं प्रेम, लळा, ते ऍक्शन आपण घेणं आवश्यक असतं. त्यासाठी गीता समजलं सर्वांनी म्हणा, G for goal, हा G goal, I illumination,
G for go, I illumination,
T for transformation
for transformation,
आणि A for action.
A for action.
धन्यवाद. तर अशा प्रकारे आपल्याला गीता त्याचा अर्थ समजेल. आणि लास्ट एक की GPS, त्यासाठी आपण GPS बघतो वगैरे, तर आपलं गोल काय आहे, प्रोसेस काय आहे आणि सराउंडिंग म्हणजे आपला उद्देश, नंतर ती प्रक्रिया आणि आपला सभोवताल. मग आपण अशा प्रकारे चांगल्या संघात, चांगल्या मुलांसोबत, हुशार मुलांसोबत राहणं आवश्यक आहे, समजून घेणं आवश्यक आहे, तसं वातावरण बदल करणं आवश्यक आहे. मग आपण आपला उद्देश सहज प्राप्त करू शकतो. आणि गीता आपल्याला तेच शिकवते आहे. अर्जुनाने काय केलं? युद्धाची तयारी, अर्जुनाची शंका, भगवंतांचं ज्ञान आणि अर्जुनाचा विजय. झाली गीता 4 वाक्यामध्ये. माझ्या मागे करून दाखवा सगळे लोक, सगळ्यांनी करून दाखवा जसं मी करतो तसा. 4 शब्दामध्ये गीता आहे किंवा 4 वाक्यामध्ये गीता आहे, पूर्ण सार तुम्हाला समजेल. ठीक आहे. युद्धाची तयारी करा सगळ्यांनी. हा, युद्धाची तयारी, अर्जुनाची शंका, भगवंतांचं ज्ञान, अर्जुनाचा विजय. झालं गीता. किती सोपी आहे है ना. युद्धाची तयारी, नंतर अर्जुन शंका मनामध्ये आली, करू का नाही, कसं करायचं. खाली बसला अर्जुन. खाली बसून काय गप्पा करायच्या असतात, कथा चर्चा, ज्ञान प्राप्त करायचं असतं. युद्धाची तयारी, अर्जुनाची शंका आणि भगवंतांनी ज्ञान दिलं मग, आणि नंतर मग शेवटी अर्जुनाचा विजय झाला. तसं आपण जीवनात सुद्धा विजय प्राप्त करू जर आपण गीता वाचली, समजून घेतलं आणि ते इतरांना प्रचार केला तर. धन्यवाद सर्वांचं, सर्वांचं धन्यवाद. इस्कॉनच्या ठिकाणी पदाधिकारी आहेत, भक्त लोक आहेत, श्रीमान रमेशजी मोर त्यांनी सुद्धा सहकार्य करतायत, त्यामुळे कार्यक्रम अशा प्रकारे मोठे कार्यक्रम होत आहेत. बाकी भक्त कृष्णा प्रभूजी आहेत, जगन्नाथ यात्रा प्रभू आहेत, भक्तवत्सल प्रभूजी आहेत, साधू कृपा प्रभू, चैतन्य जीवन प्रभू, बरेच सर्वांची मेहनत आहे. आपण सर्व सुद्धा तर चालेल, सर्वांसाठी सुद्धा टाळ्या वाजवू. धन्यवाद की आपण यामध्ये सहभाग घेतला. हरे कृष्णा.
भगवद्गीता की जय, जगन्नाथ बलदेव सुभद्रा मैया की जय, श्रील प्रभुपाद की जय, निताई गौर प्रेमानंदे हरे हरि बोल. धन्यवाद. हरे कृष्णा. सांभाळणं सोपं नसतं. या ठिकाणी पालकांना माहिती असेल, घरी एक दोन मुलांना सांभाळणं किती कठीण असतं आणि वर्गात सर सर्व विद्यार्थ्यांना सांभाळणं. मी पण एक शिक्षक होतो चार्टर क्लासेसमध्ये, तेव्हा अनुभव आहे. घडवणं, कारण शिक्षक ते घडवतात त्या मुलांना. आणि सर्वप्रथम मूळ शिक्षक कोण आहे? कृष्णम वंदे जगद्गुरु भगवान कृष्ण त्यांचे सर्वांचे प्रमुख आहेत. तर हे ज्ञान ते इतरांना वाटत आहे. त्यांचा विशेष आभार, धन्यवाद आणि त्यांना त्यांच्या चरणी प्रणाम. पाठीमागे कोणी शिक्षक किंवा शिक्षिका मॅडम असेल कोणी तर कृपया छोटासा ग्रंथ आणि फूल त्यांना देऊन आपण त्यांचा आभार व्यक्त करतो. धन्यवाद सर्वांचा. हरे कृष्णा. आता जे उत्तीर्ण विद्यार्थी आहेत तर या, कारण आपल्याला एक दिवस तिथं स्टेजवर यायचंय पुढे. याचे पॅरेंट्स, आई वडील असतील तर उत्तम. सोबत कोणी आहे का? पुन्हा मिताली. त्यानंतर पुढील
एक चहल सुरुवात केली आहे. त्यांनी आजपर्यंत 15,000 भगवद्गीतांचे वाटप केलेले आहे. हे एक आधुनिक भारत घडवण्यासाठी खूप महत्त्वपूर्ण बाब आहे. प्रभूजींची ही चहल अत्यंत पुढच्या पिढीसाठी आवश्यक आहे. त्यासाठी मी संपूर्ण पाचोरा वासियांच्या वतीने प्रभूजींचे खूप खूप आभार मान.
किरण चौधरी. मी श्रीकृष्ण माध्यमिक विद्यालय शेंदुर्णी ह्या शाळेतील विद्यार्थिनी. इथे बसलेल्या सर्व बंधू भगिनींना माझा मनाने प्रणाम. आपल्याला जर कोणत्या प्रश्नाचे उत्तर पाहिजे असेल तर आपण गीतेमध्ये शोधायचे, तिथे आपल्याला सर्व प्रश्नांचे उत्तरं भेटतात. धन्यवाद.
माझे नाव राधिका जितेंद्र पाटील. मी गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूल या शाळेची विद्यार्थिनी आहे. मी इयत्ता आठवीमध्ये शिकते. आपल्यांना भगवद्गीतेमधनं सगळ्या प्रश्नांची उत्तरे भेटू शकतात.